राजापूरमध्ये जनावरांच्या गोट्याला आग, ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे जीवितहानी टळली, मात्र वित्तहानी झाली. राजापूर तालुका शिरोळ येथे गावठाण भागातील मोहन परसा ढवळे यांच्या जनावरांच्या गोट्याला आग लागून मोठे नुकसान झाले. ही घटना दुपारी 12:30च्या सुमारास घडली.
पावसाळ्यात चाऱ्याची टंचाई निर्माण होते म्हणून मोहन ढवळे यांनी 86032 हे उसाचे वाडे आणून आपल्या गोट्यात ठेवलं होतं. विद्युत तारेच्या शॉर्ट सर्किटमुळे वाड्यामध्ये ठिणगी पडून वाड्याने पेट घेतला. या दरम्यान गोट्यात 3 जनावरे होती. गोट्याच्या लगतच्या खोलीत एक कुटुंब भाड्याने राहते, त्यामुळे आगीच्या दरम्यान ते कुटुंब अडकलं होतं. मात्र ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे जीवितहानी टळली. गावठाण भागातील नागरिकांनी क्षणाचाही विलंब न करता आपापल्या घरातील पाणी आणून आगीवर नियंत्रण आणलं. या घटनेमुळे होस्टन 2 गायी तसेच एक म्हैस आगीमुळे होरपळली आहे. या 2 गायी गाभण असल्यामुळे तसेच म्हैस 15 दिवस झाली व्यायली आहे, त्यामुळे जनावरांना मोठी झळ लागून अंगावरील चमडे गेला आहे. ही घटना समजताच पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर माधवराव पाटील यांनी घटनास्थळी धाव घेऊन मुख्यमंत्री पशु स्वास्थ्य योजना फिरते पशुवैद्यकीय पथक यांना भ्रमणध्वनीद्वारे माहिती देताच अर्ध्या तासामध्ये पशुवैद्यकीय पथक राजापूरमध्ये दाखल होऊन जनावरांवर उपचार सुरू केले. यावेळी पशुपरीक्षक महेश पांढरे, श्रीहरी परीट, डॉक्टर महादगोंडा पाटील, व्यंकटेश पाटील यांनी उपचार तातडीने चालू केले. आगीची वार्ता गावात पसरताच नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. महानकार्य न्यूजसाठी मेहताब चंदुरे, राजापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.